नमस्कार, आपण पाहत आहात रोख-ठोक न्यूज.
भाग्यश्रीताई वाडेकर या चाकण नगर परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नगराध्यक्षपदाचा निवडणूक लढवण्याचा उद्देश, ज्यावर निर्धार चाकणच्या सर्वांगीण विकासाचा, असा संदेश त्यांनी आपल्या प्रचार फेरीमध्ये दिला आहे. उच्च शिक्षित MBA असणाऱ्या भाग्यश्रीताई या जनसेविका ही भूमिका राबवत असताना महिला भगिनींसाठी शिवस्वराज्य महिला बचत गट चालवत असून या गटाशी संबंधित महिला वर्गाशी जिव्हाळ्याचे नाते आहे. राजकीय भूमिका चाकण नगर परिषद निवडणूक लढविण्यासाठी सक्रिय आहे आणि जनसेवा व विकासाचे त्यांनी वचन दिले आहे. त्यांचे नेतृत्व महिला सशक्तीकरण आणि आपल्या चाकण शहराच्या विकासासाठी करण्याचा दावा आहे. त्यांच्या प्रचारात विकास आणि उच्च शिक्षण हे मुख्य मुद्दे दिसतात.
कुठल्याही पद्धतीने प्रशासक काम करत असताना सुद्धा दादांनी त्या ठिकाणी शासनापुढे लोक जनतेची मागणी काय आहे, त्या मागणीला अनुसरून या ठिकाणी 160 कोटी रुपयाची आपली योजना आणून सगळ्यांना पाणीदार जलदूत म्हणून आपण त्यांना संबोधलेलं आहे. अशा अनेक विकासाच्या योजना आपल्या माध्यमातून आपल्या तालुक्याचे लाडक्या लोकप्रिय माजी आमदार आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी जे नवीन उमेदवार आपल्याला लाभलेले ते सगळे तरुण, तडफदार आणि उमेदीचे उमेदवार. आणि असं म्हटलं जातं, जे दिसायला सुंदर असतात त्यांचं चित्र बनवलं जातं, परंतु ते मानवतेचे पुजारी म्हणून जगायला सुंदर असतात, त्यांचं चरित्र लिहिलं जातं. आणि आज स्वप्ननगरीच्या माध्यमातून श्रीमंत गणपतीरायाच्या साक्षीने आज या ठिकाणी आपण या प्रचाराचा शुभारंभ करत असताना मला सांगायला आवडेल की आपल्या या नगरीचे, या प्रभागातले आदरणीय आपल्या नगराध्यक्ष पदाचे दावेदार आणि उमेदवार सौभाग्यवती भाग्यश्रीताई विवेकजी वाडेकर, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे लाडके जनसेवक, समाजसेवक आदरणीय भानुदास शेठ कोटवडे आणि आपल्या सगळ्यांना सुपरिचित असलेल्या जनसेविका राणीताई कांडगे या ठिकाणी तिघांचा आपल्याला हा शुभारंभ प्रचाराचा करत असताना आपली स्वप्ननगरी म्हणजे यांच्या स्वप्नातली आपल्या विकासाची स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार यात काही शंका नाही. म्हणून आपण भरघोस मतांनी यांना आपण निवडून देण्यासाठी आपले शुभाशीर्वाद या ठिकाणी द्यायचे आहेत. खऱ्या अर्थाने अनेक उमेदवार येतील, अनेक लोक आपल्यापर्यंत पोहोचतील, पण खरा लोकांमध्ये जाऊन काम करणारा नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी सक्षमीकरणाचं पाहिजे असतं आणि या तिघांच्या रूपाने आपल्याला या प्रभागाने लागलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. प्रसंगी आपण सगळ्यांनी भगवंताला एक प्रार्थना करूया की आपण तर नक्की परिचित आहोतच, पण जे आपल्याला परिचित नाही आहेत पण मतदार आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण मतदानाला पोहोचून आपल्या भरघोस मतांनी या उमेदवारांना निवडून आणू आणि विजयाची माळ, विजयाची पताका या त्रिसूत्रीच्या गळ्यामध्ये आपण घालूया. गणपती बाप्पा!